अमेरिकेतील शुशुभारती शाळांमध्ये भारतीय संस्कृतीचे आणि भाषांचे शिक्षण देण्यात येत आहे.
सत्तावन्न वर्षांपासून अमेरिकेत स्थायिक आहे. तिथं सुरुवातीला संगणक निर्मितीचं काम केलं. त्यानंतर अमेरिकेत भारतीय भाषा आणि संस्कृतीचं शिक्षण देण्याकरता शिशु भारती ही शाळा सुरू केली. चव्वेचाळीस वर्षांपासून या शाळेत विविध सहा भारतीय भाषा, त्याचबरोबर संस्कृती आणि सण उत्सव शिकवले जातात, अशी माहिती अमेरिकास्थित अभियंता तथा संस्थेचे सहसंस्थापक दिलीप गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सद्भावना तिरंगा बंगला इथं ते आले असताना दिलीप गांधी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी सुरू केलेल्या शिशु भारती या शाळेची, त्याचबरोबर तिथल्या कामकाज आणि संस्कृतीची सर्वांना माहिती करून दिली.
आम्हा आमची स्कूल तिथल्या ज्या स्कूल युनिव्हर्सिटीज आहेत, now we are doing one school here, but in the universities we are getting you know तिथे तुम्हाला भाषा, we have to take a subject. Every college you have to take a subject. So uh, now people take German, French, you know, those languages for one year, uh, one semester. Now we are talking to the schools and they are letting them, uh, because our school where we taught Indian language, so they are accepting our uh, their one semester work from Shishu Bharati as their language, so they don't have to take that course. So we've been doing at different universities. So you know, this way, uh, the course that they have to take compulsory, they don't need to. We just write the letter and let them, uh, you know. So that is something that we're doing.
दरम्यान पाच विद्यार्थ्यांना घेऊन ही शाळा सुरू करण्यात आली. सध्या या शाळेत नऊशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दरवर्षी सत्तर विद्यार्थी पदवी घेतात. या ठिकाणी अध्यापनाचं कामही मी करतो. या शिशुभारती शाळेत मराठी, गुजराती, हिंदी, तमिळ, कन्नड, संस्कृत या भाषा शिकवल्या जात असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान अमेरिकेत भारतीय संस्कृती आणि मूल्य शिक्षण देण्याचं काम करीत असल्यानं मोठं समाधान लाभत असल्याचं यावेळी दिलीप गांधी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेस सद्भावना सेवा संस्थेचे दिव्यकांत गांधी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.